विजयी भव, विजयी भव.
आज हतनूर येथे हतनूर परिसरातील कठोरा असेल, नंतर अंजनसोंडा, सावतरणी मोरा, टाकळी, हतनूर, त्याचप्रमाणे वरणगावातील काही परिसर आणि पिपरी सेकम या सर्व काऊरखेडा या सर्व शिवारातील शेतकऱ्यांचे अतोनात विजेचे हाल होत होते. विजेचं सबस्टेशन इथं एकच होतं ऑर्डनन्स फॅक्टरीच्या एरियामध्ये. त्या सबस्टेशनवरती लोड येत असल्यामुळे अनेक विजेचे प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येत होते. हे प्रॉब्लेम सर्वे शेतकऱ्यांनी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार संजयभाऊ सावकारे यांना सांगितले. सांगितल्यानंतर आमदार संजय सावकारे यांनी शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्या या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे आपल्या या राज्याचे नेते गिरीशभाऊ महाजन, त्याचप्रमाणे केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या माध्यमातून सदरील हतनूर परिसरातील सर्व शेतकऱ्यांची बैठक तिथं लावली. भाऊ हतनूर या परिसरात नेहमी येत असताना सुपडूभाऊ पाटील असतील, सुरेश महाजन असतील, पोलीस पाटील वासुभाऊ आहे, नंतर सचिन इंगळे उपसरपंच हतनूरचे व विविध या हतनूर परिसरातील जेवढे पण शेतकरी आहे, कठोरा वगैरे सर्वे हे शेतकरी भाऊंच्या नेहमी एकच सांगायचे की भाऊ, हा सर्वात मोठा प्रश्न आमचा इथं हा विजेचा प्रश्न आहे. तुम्ही जर आमचं हतनूर येथे स्पेशल सबस्टेशन मंजूर केलं तर आम्ही शेतकरी हे समृद्ध होतील व समाधानी होतील व आम्हाला खूप याचा फायदा होईल. हे सर्व बघून भाऊंनी मुंबई येथे 2 ते 3 वेळा या सबस्टेशनच्या मीटिंग लावल्या. या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस व तसेच मंत्री यांच्या समस्या या इथं सर्व शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन तिथं बैठक लावली. बैठक लावल्यानंतर तात्काळ त्यांनी आदेश दिले व हे सदरचं सबस्टेशन मंजूर केलं. मंजूर केलंच नव्हे तर टेंडर होऊन त्याची वर्क ऑर्डरसुद्धा इथं झालेली आहे. आणि वर्क ऑर्डरच नुसते तर इथं या प्रत्यक्षात कामाला पण इथं सबस्टेशनचे इथं 33 केव्हीच्या सबस्टेशनला इथं आज सुरुवात झालेली आहे. आणि पुढील 6 महिन्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीमध्ये या सबस्टेशनमधून लाईट येणार आहे. भरपूर प्रमाणात विजेचा प्रश्न इथं मिटणार आहे. या सबस्टेशनसोबतच इथं हतनूर शिवारात तसेच कठोरा शिवारात सोलर सिस्टीमची पण व्यवस्था आपण पुढील भविष्यात आमदार साहेबांच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणून जो विजेचा भरपूर प्रश्न आहे की 24 तास शेतकऱ्याला वीज मिळाली पाहिजे, या शेतकऱ्यांना, या परिसरातील शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. म्हणून सर्व शेतकरी आज खूप आनंदित आहे आणि त्यांना समाधान आहे की त्यांनी आमदार साहेबांनी त्यांचा प्रश्न आज इथं मिटवला. आणि किती 60 कोटी रुपयाचं हे सबस्टेशन इथं मंजूर झालेलं आहे, म्हणून सर्व शेतकरी इथं खूप आज आनंदित आहे, त्यांचं समाधान आहे आणि त्यांनी भाऊंचे खूप धन्यवाद मानलेले आहेत. भाऊंचे मी सुद्धा शेतकऱ्यांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो की आपण इथं शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आज आपण इथं पूर्ण केलेला आहे.
त्यांना ज्या गोष्टीची नितांत गरज होती सबस्टेशनच्या, त्याची वर्क ऑर्डर सुमारे काही दिवसांच्या अगोदरच मंजूर होऊन कामाला अक्षरशः आज सुरुवात झाली. त्याबद्दल मी आमदार साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या आजूबाजूचे जे गावातील जे शेतकरी आहेत त्या सर्वांच्या वतीने मी आमदार साहेबांचे खूप खूप आभार पुनश्च एकदा व्यक्त करतो. आणि आजपासून जी कामाला सुरुवात इथे झालेली आहे त्या निमित्ताने आमच्या सर्व शेतकऱ्यांना याचा भविष्यात भरपूर चांगला फायदा होईल आणि सर्वांना सुखीचे समृद्धीचे दिवस येतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
विजयी भव, विजयी भव.